ताई बसा तुम्ही 2 मिनिटं.
डन.
अशोक भाई, आपको मालूम है ना?
प्रकाश या साईडला ये. प्रकाश.
एक मिनट. Okay okay, check कर लेता हूँ.
वाटपाचं उद्घाटन करायचं आहे आणि त्यानिमित्त ते इथून आपल्या कार्यक्रमाचा शुभारंभ करून रवाना होत आहे.
लोक लाडले लोकनेते मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि खासदार श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त वेगवेगळे कार्यक्रम आम्ही आयोजित केलेले आहेत. त्याच्यामध्ये डीप क्लिनिंग ड्राईव्हमध्ये स्वच्छ मुंबईचा खरा हिरो जो आहे सफाई कामगार, त्यांचासुद्धा सत्कार आहे. त्यांनासुद्धा त्यांचे कपडे देण्याहून त्यांच्या हस्ते मुख्यमंत्र्यांचा केक काटण्यात येणार आहे. त्याच्यानंतर महाआरोग्य शिबिर घेतलेलं आहे, ब्लड डोनेशन कॅम्प घेतले आहे. गंगा भागीरथी जो महिला आहेत त्यांच्यासाठी साडी चोली खण देऊन त्यांचा सत्कार करण्यात येणार आहे. वेगवेगळे मोठ्या प्रमाणात मोठे हळदी कुंकू घेण्यात आले, ते क्रिकेटच्या टुर्नामेंट घेण्यात आहेत, महाआरोग्य शिबिर घेण्यात आहेत, महाआरोग्य मेळावा घेण्यात, असे बरेचसे कार्यक्रम आहेत. त्याच्यामधला एक पार्ट आहे शासनाच्या मार्फत जे मिळणारा आनंदाचा शिधा आणि एक साडी आहे, याची मला माहिती होती. मी मान्य सर्व RO साहेबांशी बोलून त्यांची सर्व माझ्या मतदारसंघात 450-500 लोक आहेत, त्यांना हे सुद्धा वितरित करण्याचा एक त्यातला एक भाग आहे. काही लोक भडकवण्याचं काम करत असतात, पण मनोज जरांगे साहेबांनी थोडासा धीर धरला पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी माननीय शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितले की आरक्षण देणार, जे 50 वर्षात घडलं नाही ते मुख्यमंत्री मोदींनी करून दाखवलेलं आहे. थोडासा वेळ दिला तर मुख्यमंत्री निश्चितच मराठ्यांना आरक्षण देऊन राहणार.
दादा, 2 दिवसापूर्वी भाजपच्या आमदाराकडून शिंदे गटाचे जे माजी नगरसेवक आहेत महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार झालेला आहे.
पोलीस त्याचा तपास करत आहेत. माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांनी स्पेशल कमिटी नियुक्त त्याच्यावर केलेली आहे आणि योग्य तो त्याच्यातून काय ते बाहेर पडेल.
दुसरीकडे आदित्य ठाकरे सुद्धा ट्विट करून यादी दिलेल्या आहेत, किती गुन्हेगारी झाली.
विरोधकांना काय कायम उरलेलं नाही. त्यांच्या वेळेची जेव्हा सत्ता होती तेव्हाचा जर आपण आलेख काढला तर त्यापेक्षा निश्चित आलेख हा कमी आहे.
Okay.